प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. स्वच्छ हिवरे,निरोगी हिवरे. हिवरे ग्रामपंचायतीकडून सांडपाणी व्यवस्थापनाचा आदर्श उपक्रम. स्वच्छ गाव आरोग्यदायी गाव या संकल्पनेला प्रत्यक्ष आकार देत जत तालुक्यातील हिवरे ग्रामपंचायतीने सांडपाणी व्यवस्थापनासाठी प्रभावी पावले उचलली आहेत. ग्रामस्थ, पदाधिकारी आणि विविध संस्थांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत गावात विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत गावातील सांडपाण्याचा योग्य निचरा व्हावा यासाठी ठिकठिकाणी शास्त्रोक्त पद्धतीने खड्ड्यांची खुदाई करून सांडपाण्याची प्रक्रिया सुलभ करण्यात आली आहे. यामुळे रस्त्यावर साचणारे पाणी, दुर्गंधी आणि ढासांचे प्रमाण कमी होण्यास मदत होणार आहे. मुख्यमंत्री पंचायत समृद्ध राज्य अभियान अंतर्गत राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे केवळ सांडपाणी व्यवस्थापनच नव्हे, तर ग्रामस्वच्छतेबाबत सर्वसामान्यांमध्ये जागरूकता वाढली आहे. अंगणवाडीतील बालकांच्या आरोग्याच्या दृष्टीनेही ग्रामपंचायतीने विशेष काळजी घेतली आहे. या उपक्रमात सरपंच अशोक चौगले, ग्रामसेवक पल्लवी कोरे, उपसरपंच पांडुरंग भंडे, सदस्य प्रमोद कचरे, भागवत शिंदे, प्रकाश भंडे, हौसाबाई सोलनकर, जगुबाई बंडगर, सजाबाई भोसले, स्वाती पारसे आणि भागाबाई पाटील यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. ग्रामस्थांनी या आरोग्यदायी उपक्रमाचे मनापासून स्वागत करत ग्रामपंचायतीच्या कार्याचे कौतुक केले. सर्वांनी मिळून स्वच्छ हिवरे,निरोगी हिवरे हा संकल्प पुढे नेण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. हिवरे ग्रामपंचायतीचा हा उपक्रम इतर गावांसाठी आदर्श ठरणार असून स्वच्छता आणि आरोग्य या दुहेरी ध्येयाची पूर्तता करण्याच्या दिशेने गावाने मोठे पाऊल टाकले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.